धुळे शहरातील विद्यानगरीत ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने साप्ताहिक सभेत प्राध्यापक डॉक्टर श्री सतीश निकम सर, विद्यावर्धिनी कॉलेज यांचे राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त व्याख्यान संपन्न. आज दिनांक 14/4/2025 रोजी ज्येष्ठ नागरिक संघाची साप्ताहिक सभा पार पडली. यावेळेस सुरुवातीला आज 14 एप्रिल म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्याने या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. तर यावेळेस ज्येष्ठ नागरिकांसाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अभ्यासपूर्ण व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. सदर व्याख्यान प्राध्यापक डॉक्टर श्री सतीश निकम सर यांनी या ठिकाणी सादर केले. यावेळेस विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष BN Patil, उपाध्यक्ष प्राचार्य ST Chaudhari, कार्याध्यक्ष श्री JB Patil, सचिव SS Thakur, सहसचिव इंजिनियर विजय मंगडे साहेब, कोषाध्यक्ष सुदामा पाटील, कार्यकारी सदस्य पंढरीनाथ चित्रे, माजी मुख्याध्यापक श्री सुभाष पाटील सर आदी सर्वच ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, सदस्य, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस येथील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी सहसचिव इंजिनियर विजय मंगळे रावसाहेब यांच्या वतीने या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी अल्पोपहार सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती.
ब्रिटिशांनी गुन्हेगार जमाती कायदा केला. या कायद्यानुसार ब्रिटिशांनी बहुतेक ज्या जमाती होत्या भटक्या, या जमातींना त्यांनी गुन्हेगार जमाती म्हणून घोषित करून टाकलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की कोणीही जन्मजात गुन्हेगार नसतो आणि म्हणून बाबासाहेबांनी अशा जमातींना क्रिमिनल ट्राईब्स म्हटलं जायचं, गुन्हेगार जमाती, त्या गोष्टीचा विरोध केला आणि नॉमेडिक ट्राईब अशी आयडेंटिटी त्यांना मिळावी यासाठी प्रयत्न केले. जर एखादा समाज गुन्हा करायला प्रवृत्त होत असेल तर त्यांच्या परिस्थितीचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि म्हणून त्यांची आर्थिक उन्नती घडवून आणली पाहिजे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं. भारतीय समाजातील उच्चवर्णीय वर्ग आणि दलित वर्ग यांच्यामध्ये आणखीन एक वर्ग आहे जो कदाचित सामाजिक दृष्ट्या अस्पृश्यांपेक्षा वरचा असला तरी आर्थिकदृष्ट्या मागास आहे. अशा वर्गाला ओबीसी या वर्गवारीमध्ये, इतर मागासवर्गीय ओबीसी या वर्गवारीमध्ये सूचीबद्ध करून घटनेच्या 340व्या कलमानुसार बाबासाहेबांनी ओबीसींना आरक्षण दिलं. म्हणजे SC STच्याही अगोदर कलम ओबीसीच्या आरक्षणाचं डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेत लिहिलं. एवढंच नाही तर ते मान्य व्हावं ओबीसीच्या आरक्षणासाठी बाबासाहेबांनी कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला.
ओबीसींच्या शैक्षणिक आणि सामाजिक आर्थिक प्रगतीसाठी बाबासाहेबांनी अशा प्रकारे घटनेमध्ये तरतूद केली, म्हणून साऱ्या ओबीसीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महिला वर्गाला नियमाने बाळंतपणाची रजा दिली, मातृत्व रजा म्हणतो त्याला आपण. महिलांना समान वेतन, समान काम समान वेतनाची तरतूद केली. एवढंच नाही, महिलांना पोटगीचा अधिकार दिला, महिलांना घटस्फोटाचा अधिकार दिला. एवढंच नव्हे, बहुभार्या पद्धत कायद्याने बंद करून महिलांचे जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरक्षित केले. तसेच आपल्या पित्याच्या संपत्तीत समान वाटा मिळावा असा वारसा हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि म्हणून समस्त भारतीय स्त्री वर्गाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अन्यायकारक होती पद्धत रद्द करून शेकडो शेतकऱ्यांची जमीनदाराच्या तावडीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुटका केली.